रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, पहिल्या फेजच्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीने आघाडी घेतलेली आहे आणि पहिल्या फेजच्या इलेक्शनमध्ये काँग्रेस पिछाडीवर आहे. म्हणजे काँग्रेस आणि वंचित या दोघांना एकमेकांची अत्यंत गरज आहे यावरून लक्षात येतं. मित्रांनो, vanchit bahujan aghadi आणि uddhav thackeray, vanchit bahujan aghadi आणि राष्ट्रवादी यापेक्षा सुद्धा vanchit bahujan aghadi आणि काँग्रेस यांना एकमेकांची गरज आहे जर जागा निवडून आणायच्या असतील तर. कारण आता जे सर्वे आले त्या सर्वेमध्ये काँग्रेस पक्षाला फक्त तीन जागा भेटणार असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे काँग्रेस पक्षासाठी राज्यामध्ये, देशामध्ये एवढं पॉझिटिव्ह वातावरण असताना सुद्धा फक्त अठ्ठेचाळीसपैकी तीन सीटा जर काँग्रेस पक्षाच्या निवडून येणार असतील आणि मित्रांनो, आत्ताच्या येणाऱ्या सर्वेमध्ये वंचित बहुजन आघाडीला एकही जागा दाखवण्यात आलेली नाही. मित्रांनो, हे सर्वे म्हणजे वास्तव परिस्थिती नसते, ग्राउंड लेवलवर ग्राउंड रियालिटी वेगळी आहे आणि त्यामुळे आपण वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काही जागावर पूर्णपणे ताकद लावणं गरजेचं आहे, त्या जागेवर पूर्ण अटेन्शन करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या जागा निवडून येतील आणि शंभर टक्के वंचितचे चार ते पाच खासदार लोकसभेमध्ये कसे जातील यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. ज्या जागावर आपल्यासाठी पॉझिटिव्ह वातावरण आहे, ज्या जागावर आपल्यासाठी चांगली परिस्थिती आहे, त्या जागावर पूर्णपणे ताकद लावण्यात यायला हवी. मित्रांनो, सध्या अजित पवार गटाचा एकही खासदार निवडून येणार नाही अशी परिस्थिती आहे. एखादा खासदार आला तर निवडून येऊ शकतो. शिंदे गटाचे सुद्धा दहापेक्षा जास्त खासदार निवडून येणार नाहीत अशी परिस्थिती आहे. uddhav thackeray यांचे सुद्धा दहापेक्षा जास्त खासदार निवडून येणार नाही अशी परिस्थिती आहे. एकंदरीत जर पाहिलं तर सध्या भारतीय जनता पार्टीसाठी निगेटिव्ह जरी वातावरण असलं, भारतीय जनता पार्टीवर लोक जरी नाराज असले तरी भारतीय जनता पार्टीची काम करण्याची जी पद्धत आहे, भारतीय जनता पार्टीची उमेदवार देण्यापासून ते बूथ बांधणीपासून संपूर्ण यंत्रणा, पैसा या सगळ्या गोष्टीने भारतीय जनता पार्टी परिपूर्ण आहे. आपल्या बाजूने वातावरण जरी नसलं, लोक जरी आपल्यावर नाराज असले तरी जातीय समीकरणं, वातावरण निर्मिती, पैसा, उमेदवार या सर्वांची तडजोड आणि खास करून बूथ बांधणी या सर्वांची तडजोड भारतीय जनता पार्टी करते आणि त्या जीवावर निवडून येते. म्हणजे लोकमत विरोधात असताना सुद्धा भारतीय जनता पार्टी निवडून येते, याचा वंचित बहुजन आघाडीने विचार करणं गरजेचं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने सहानुभूती आहे, लोकमत आहे, परंतु विजयाचं हे गणित जोपर्यंत आपण जोडणार नाहीत तोपर्यंत आपल्याला यश येणार नाही. आणि खास करून नव्या पिढीचे सुजात आंबेडकर हे गणित एकदम रास्त पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु या सर्वांना सर्व कार्यकर्त्यांनी आपापली ताकद लावणं गरजेचं आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे वॉशआउट होणार आहेत आणि यांचं नेतृत्व हा महाराष्ट्र नाकारणार आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये sharad pawar आंना फायदा होताना दिसत आहे. या निवडणुकीमध्ये uddhav thackeray यांना सुद्धा थोडाफार फायदा होताना दिसत आहे आणि Bharatiya Janata party as it is जशी होती त्याच पद्धतीवर राहणार आहे. ना फायदा ना ना तोटा. आणि वंचित बहुजन आघाडीला सुद्धा थोडाफार पहिल्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये फायदा होणार आहे आणि जर ताकद लावली तर काही सीटा निवडून येणार आहेत. आणि जर vanchit bahujan aghadi आणि काँग्रेस जर एकत्र लढली असती, किमान या दोघांनी जरी साटलोटं केलं असतं, काँग्रेसला कळलं नाही, कारण शिवसेनेचं मतदान हे काँग्रेसकडे कितीही झालं तरी ट्रान्सफर होत नाही. त्यामुळे मित्रांनो, काँग्रेसने यांच्यापेक्षा वंचित बहुजन आघाडीसोबत युती करायला हवी होती आणि त्यांनी ठरवायला पाहिजे होतं आपण निवडणुकीनंतर परत एकत्र येऊ, परंतु निवडणुकीमध्ये आपण मैत्रीपूर्ण वेगवेगळं लढू काही मतदारसंघामध्ये आणि अशा ठिकाणी वंचित बहुजन आघाडीसोबत काँग्रेसने युती करायला हवी होती. परंतु मित्रांनो, असं झालं नाही आणि आता जे आपल्या समोर आहे त्याला आपण सामोरे जात आहोत. आज मतदान आहे आणि या पहिल्या फेजच्या मतदानामध्ये, पहिल्या फेजच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीसाठी पॉझिटिव्ह वातावरण आहे, त्याचा निश्चितच फायदा वंचित बहुजन आघाडीला होणार आहे. मित्रांनो, यातून देण्याचा एक महत्त्वपूर्ण संदेश म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपण किंवा काँग्रेसने किंवा वंचित बहुजन आघाडीने यावर विचार करणं गरजेचं आहे. दोघांनाही जर सत्तेमध्ये यायचं असेल तर दोघांनाही एकमेकांची गरज आहे. आणि मित्रांनो, राज्यामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, भारतीय जनता पार्टीची ॲज it is परिस्थिती ठेवण्यामध्ये भारतीय जनता पार्टी यशस्वी होत आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोघं वॉशआउट होत आहेत आणि अशामध्ये uddhav thackeray यांचं वेटेज थोडं वाढणार आहे. आणि uddhav thackeray यांच्याबद्दल काहीही कारण नसताना, उद्धव ठाकरेंचं एवढं योगदान नाही तरीसुद्धा त्यांच्या बाबतीत जे काही थोडंफार पॉझिटिव्ह वातावरण आहे याचा विचार करून भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यापासून लांब राहून उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करतील. एवढंच नाही, येणारी विधानसभा कदाचित uddhav thackeray आणि भारतीय जनता पार्टी एकत्रही लढू शकते, काहीही होऊ शकतं राजकारणामध्ये. त्यामुळेच uddhav thackeray यांनी लिहून दिलं नाही की आम्ही निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीसोबत जाणार नाहीत. आणि मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर काही हो, परंतु जे उर्वरित आहे त्या सर्वांनी एकत्र लढणं येणाऱ्या काळात गरजेचं आहे. त्यासाठी आपण पॉझिटिव्ह वातावरण बनवणं गरजेचं आहे, पॉझिटिव्ह बोलणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.